शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचा आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा, शिळं जेवण दिल्याचा आरोप करत कर्मचाऱ्याला मारहाण, कॅन्टीनसह व्यवस्थापकालाही धरलं धारेवर. एका आमदाराला असं जेवण दिलं जात असेल तर सामान्यांचं काय? आमदार निवासातील निकृष्ट जेवणावर संजय गायकवाडांची प्रतिक्रिया. विधानसभेत हा मुद्दा उपस्थित करणार असल्याची गायकवाडांची एबीपी माझाला माहिती. मनोरा आमदार निवासातील कॅन्टीनच्या टेंडरची मुदत संपल्यानंतरही दोनदा मुदतवाढ, नवा कंत्राटदार येऊ नये यासाठी मुदतवाढ दिल्याची चर्चा. कॅन्टीन प्रशासनाकडून कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यास नकार. पोलिसांनी विचारणा करूनही आमदाराविरोधात कोणतीही तक्रार करणार नसल्याची कॅन्टीन प्रशासनाची माहिती. आमदार संजय गायकवाड यांची मगरुरी, मुख्यमंत्री कारवाई करणार का? अशा प्रकारे मारहाण करणं कितपत योग्य? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय राऊतांचा सवाल. आमदार संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल करण्याची खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी. ही पैसा आणि सत्तेची मस्ती असल्याचाही सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. ठाकरे सेनेचे अनिल परब संजय गायकवाडांवर संतापले. हिंमत असेल तर मंत्र्याला मारा, परब यांचं आव्हान. तर अशा आमदाराचं निलंबन करावं, परबांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. संजय गायकवाडांना समज देणार, मारहाण करणं चुकीचं, तक्रार करायला हवी होती, उपमुख्यमंत्री शिंदेंनी टोचले संजय गायकवाडांचे कान. आझाद मैदानावर जाऊन शरद पवारांचा आंदोलक शिक्षकांशी संवाद. शिक्षकांवर पावसापाण्यात आंदोलनाची वेळ हे भूषणावह नाही, शरद पवारांची सरकारवर टीका. तरतूद न करता काढलेला आदेश कचऱ्याच्या पेटीत टाकण्यासारखा, शरद पवारांची सरकारवर टीका. एका दिवसाच्या आत शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावा, संघर्षाची वेळ येऊ देऊ नका, पवारांचा सरकारला सल्ला. उद्धव ठाकरेंची शिक्षकांच्या आंदोलनाला भेट. शिवसेना शिक्षकांसोबत असल्याचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. एकजुटीनं आंदोलन केल्याबाबत शिक्षकांचं उद्धव ठाकरेंकडून कौतुक. आझाद मैदानात आंदोलन करत असलेल्या शिक्षकांची अवस्था महाविकास आघाडी सरकारमुळेच, विधान परिषदेत मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा महाविकास आघाडी सरकारवर आरोप. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची उद्या बैठक. पावसाळी अधिवेशनात अठरा जुलैपर्यंत वाढवलं जाण्याची शक्यता, याबाबत उद्याच्या बैठकीत होणार निर्णय. राज्य सरकार उद्या विधिमंडळात जनसुरक्षा विधेयक मांडणार. तत्पूर्वी महसूल मंत्री तथा समितीचे अध्यक्ष आणि मंत्री बावनकुळे आज विधिमंडळात समितीचा अहवाल सादर करणार. तुकडेबंदी कायदा रद्द करणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची मोठी घोषणा. महसूल मंत्र्यांच्या निर्णयाचं विरोधकांकडून स्वागत. तुकडेबंदी कायदा रद्द केल्याचा सुमारे पन्नास लाख लोकांना होणार फायदा. मुंबई सेंट्रल स्थानकाचं नाना शंकरशेठ असं नामकरण करा, खासदार सुप्रिया सुळेंकडून पुण्यातील स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार. राज्यात खोटे शासकीय निर्णय प्रसारित करून जनतेची दिशाभूल करणाऱ्या गंभीर प्रकारांमध्ये वाढ होत असल्यानं कारवाईची केली मागणी.
सुरेश धस यांच्या मुलाकडून अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. सुपे पोलीस ठाण्यात आमदार धस यांचा मुलगा सागर धस विरोधात गुन्हा दाखल. मुलाच्या कारनाम्यामुळे सुरेश धस यांच्या अडचणीत वाढ. माझ्या मुलाला कोणतेही व्यसन नाही, सुरेश धस यांचा दावा. वाशिमच्या तोंडगाव टोल प्लाझा तोडफोड प्रकरण, मनसेच्या तिघांविरोधात गुन्हा दाखल. सुविधा मिळत नसल्यानं काल तोंडगाव टोल प्लाझाची मनसेच्या कार्यकर्त्यांनी केली होती तोडफोड. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट कामाविरोधात मनसेचं आमरण उपोषण. मागील आठ वर्षात आठ वेळा आंदोलन करूनही सरकारनं रस्त्याचं काम न केल्यानं पाटण तालुक्यातील मनसैनिकांचं आमरण उपोषण. नाशिकच्या मनमाडमध्ये सीपीएम किसान भारती संघटनेचा मोर्चा. नवीन कामगार कायदे रद्द करावेत, कामगार कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई यासह विविध पंधरा मागण्यांसाठी मोर्चा. आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात माकपनं चारोटीजवळ मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखला. कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द करा, विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या यासह विविध मागण्यांसाठी रास्ता रोको. नाशिकमध्ये विविध कामगार संघटनांच्या वतीनं मोर्चा. शेकडो कामगार मोर्चा सहभागी. विविध मागण्यांसाठी कामगार उतरले रस्त्यावर. नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना देणार निवेदन. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात धुळ्यात विविध संघटनांचं आंदोलन. शहरातील कल्याण भवन से क्यू माइन क्लब या ठिकाणी असा मोर्चा काढण्यात आला. साताऱ्याच्या वाईतील आशा सेविकांचं मानधन थकलं, त्याविरोधात रिपाईचं ढोल ताशा आंदोलन. आठ दिवसात थकीत मानधन न दिल्यास राज्यभर आंदोलनाचा रिपाईचा इशारा. बीडमध्ये जिल्हा परिषद शाळेला शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांचं अनोखं आंदोलन. थेट जिल्हा परिषदेच्या दारातच भरवली शाळा. घाटकोपर आणि पवईच्या मध्यावर असलेल्या खंडोबा टेकडीच्या जंगलात जेसीबी लावून तीनशे ते चारशे झाडांची कत्तल. भाजप नेते किरीट सोमय्यांकडून पाहणी. पवई पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार अर्ज केला दाखल. ठाण्यातील माजिवडा परिसरातील अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये काम करत असलेला कामगार एकविसाव्या माळ्यावर अडकून विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं कामगार अडकला. पंधरा तासाच्या प्रयत्नानंतर कामगार सुखरूपरित्या बाहेर. वर्ध्याच्या भुगावात शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला विजेचा धक्का लागल्यानं मृत्यू. शेतकऱ्यांचा मृतदेह महावितरण कार्यालयात आणला. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. पुण्यातील रामटेकडी सय्यदनगरमध्ये फेरीवाल्यांचा अतिक्रमण विभागाच्या पथकावर हल्ला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल. पुण्यात कोयत्यांना हल्ला करणाऱ्या आणि दहशत माजवणाऱ्या तरुणांची धिंड. जिथे उगारले कोयते तिथेच काढली पोलिसांनी आरोपीची धिंड. पोलिसांच्या कारवाईत सात जणांना अटक. सांगलीतील आटपाडीत अल्पवयीन शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचार. व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देत पीडित शाळकरी मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा प्रकार उघड. चार जणांवर गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीवर एक्सप्रेस ट्रेनमध्ये अत्याचार. ओळख वाढवून कल्याणहून अकोल्याला जात असताना नराधमानं केला अत्याचार. अकोला पोलिसांकडून गुन्हा. कल्याण पोलीस ठाण्याकडे वर्ग. आरोपीचा शोध सुरू. नांदेडच्या हदगावमध्ये अल्पवयीन मुलीच्या अपहरणाप्रकरणी महिन्यानंतरही मुख्य आरोपी फरार. पोलीस ठाण्यावर नागरिकांचा मोर्चा. तपास अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी.
बीडच्या केजमध्ये दहावीतील मुलीची छेडछाड, वर्षभर त्रास देणाऱ्या ऋषिकेश गलांडेवर पॉक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल. आरोपीची फरार पोलीस आरोपी फरार, पोलिसांचा शोध सुरू. घटनेमुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. पुण्यात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय, पोलिसांकडून अठरा मुलींची सुटका, स्पा चालक आणि मॅनेजरवर कारवाई सुरू. अमरनाथच्या वसार गावात हातभट्टी दारू अड्ड्यावर मोठी कारवाई, सहा लाखांचा मुद्देमाल जप्त. उल्हासनगर परिमंडळ तीन मध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असल्याचं स्पष्ट. नाशिकच्या मिरजेतून नशेच्या गोळ्या विकणाऱ्या अल्पवयीन मुलासह चौघांना अटक, एक लाख त्र्याहत्तर हजाराच्या नशेच्या नऊशे अठ्ठावीस गोळ्या जप्त, गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई. नाशिकच्या मालेगावमधून चाळीस किलो गांजासह तीन मुंबईकर आरोपींना अटक, तिघां तिघ्या आरोपींमध्ये महिलांचा समावेश, तब्बल तीन पूर्णांक सतरा लाख किमतीचा गांजा जप्त, मालेगाव पोलिसांची कारवाई. वाशिमच्या धनज परिसरात ट्रक चोरणाऱ्या पाच जणांना अटक, चाकूचा धाक दाखवत चोरट्यांनी ट्रकवर ताबा मिळवल्याची माहिती. आरोग्य विभागात नोकरी लावून देण्याच्या आमिषानं नव्वद जणांची दीड कोटी रुपयांना फसवणूक, आरोपी नाशिक पोलिसांच्या ताब्यात. रायगडमधील एका रिसॉर्टमधून आरोपीला अटक. इथे एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP Majha.